Hello guys, नमस्कार, नमस्ते, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी आहे रचिता. तर गाईज, आज मी सकाळच्या नाश्त्याला बनवत आहे चीज बटाटा पराठा. तर त्यासाठी लागणारे साहित्य आहे, इथे मी पीठ घेतलेले मळून आणि पिठामध्ये मीठ, तेल आणि ओवा हे घालून पीठ मळून घेतलेलं आहे, व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर इथे मी बटरसुद्धा घेतलेलं आहे. आणि बाकीचं लागणारं साहित्य आहे कांदा, कोथिंबीर, मिरची, किचन किंग मसाला, लाल मिरची पावडर, हळद, मीठ, चीज. अगर चीज पराठा बनवत आहे तर त्यासाठी लागणारे चीज, तर चीजसुद्धा घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर इथे मी उकडलेली बटाटे घेतलेले आहेत, हिंग पावडर घेतलेलं आहे आणि तूप घेतलेलं आहे. ते सर्व सामग्री घेतलेली आहे. आणि आता मी पटापट पराठे बनवायला घेते. तर असं छान टेस्टी पराठे बनवणार आहे, चीज बटाटा पराठा. तर गाईस, आता इथे मी पराठ्यासाठी उकडलेली बटाटे घेतलेले आहेत. तर आता आपल्याला सर्व सामग्री एकत्र करायचे. तर आता आपण हे सर्व सामग्री एकत्र करून घेऊया. एकदम टेस्टी आणि एकदम चटपटीत असं सकाळचा नाश्ता बनवत आहे. तर हे सर्व सामग्री व्यवस्थित एकत्र करून घेते. आणि आता त्यामध्ये घालणार आहे बटाटा. बटाटा व्यवस्थित असे बॉईल करून घ्यायचे आणि असं कुस्करून मी त्याचा मसाला तयार करून घेते. तर गाईज, असे बटाटे मी व्यवस्थित कुस्करून घेतलेले आहेत. अगर बटाटे व्यवस्थित कुस्करून घ्यायचे असतील तर किसणीने किसून त्याला घ्यायचे. पण हे आता मी बटाटे चांगले व्यवस्थित शिजले होते म्हणून पटापट ते असे कुस्करलेले आहेत. आणि आता यामध्ये घालायचे पावडर, हिंग पावडर. तर थोडीशी हिंग पावडर घालते. अगर तुम्हाला नाही घालायची असेल तर ते स्किप करू शकता. आता हे सर्व मी एकत्र करून घेते. तर गाईस, आता मसाला व्यवस्थित करून एकत्र करून घेतलेला आहे. आता यामध्ये घालायचे चीज. स्कूलच्या टिफिनला असं बनवून द्यायचं मुलांना. तर गाईस, मी इथे चीज 3 क्यूब घेतलेले आहे, कारण मसाला ज्याप्रमाणे मसाला आहे त्याप्रमाणे घेतलेले चीज. आणि जेवढं मी सामग्री घेतलेली आहे, जेवढं मला लागणार आहे तेवढं घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्याप्रमाणे घ्या, जे तुम्हाला तुम्ही जसं तुम्हाला लागेल तसं पटापट चीज करून घ्यायचं आहे.
तसं चीज किसून घेतलेलं आहे. बटाटा पण मोठ्या किसणीमध्ये किसून घ्यायचा, अगर बारीक करून घ्यायचं असेल तर. आता एक चीज आपण एक चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊया बटाट्यामध्ये. तसं व्यवस्थित बटाटा पराठ्याचा मसाला बनवून घ्यायचा आहे. आता हे मी एकत्र करून घेते चीज व्यवस्थित. तर गाईस असं छानपैकी मसाला बनवून घेतला, एकदम चटपटीत आणि टेस्टी मसाला. तसं चीज पण एकत्र करून घेतलंय. तर आता हे पराठा बनवायला घ्यायचं आहे. तर आता पहिले मी लोळे बनवून घेते पराठ्यासाठी. असे छोटे छोटे असे लोळे बनवून घेते. पीठ पण व्यवस्थित मळून घ्यायचं आणि 15-20 मिनिटं अगोदर पीठ मळून ठेवायचं. त्याने पराठा छान टेस्टी बनतं आणि एकदम सॉफ्ट बनतं. तर गाईस असं छानपैकी लोळे बनवलेले आहेत. तर असे लोळे बनवून घेतले आणि ते छानपैकी असं टेस्टी चीज बटाट्याचा मसाला बनवून घेतलेला आहे. तर आता मी पटापट बनवून घेते. हे जे मी तूप आहे, जेव्हा टिफिनला पराठा बनवणार आहे त्यावरती वरून मला लावून घ्यायचं आहे, तर ते मी शेवटला वापरणार आहे. तर गाईस असं पटापट पराठे बनवून घेते. असं पटापट पराठे बनवून घेते. तसं पराठा बनवून घ्यायचं, थोडंसं तूप लावून घेते आणि असा पराठा घालायचा. तसं पटापट पराठा बनवून घेते. आणि असे मी बाकीचे पराठे पटापट बनवून घेते गाईस, कारण टाइम नाही, लेट होत आहे. असं छानपैकी पटापट पराठे बनवून घ्यायचे. यम्मी टेस्टी आलू चीज पराठा किंवा बटाटा चीज पराठा असं आपल्या मुलांना टिफिनमध्ये, स्कूलच्या टिफिनमध्ये बनवून द्यायचं आहे. असं चीज घालून तर मुलं आवडीने खातात.
असं एकदम टेस्टी बनलेले पराठा पाहू शकता आणि यामध्ये मी चीज घातलेलं आहे. तर असं छान बनलेलं आहे पराठा. आता बाकीचे पराठे बनवून घेते. तर गाईस, हे आता शेवटचा पराठा राहिलेला आहे. बाकीचे इथे पराठे बनवून झालेले आहेत, पाहू शकता. तर एवढे सर्व पराठे बनवून घेतलेले आहेत आणि आता हे शेवटचं आहे, ते टिफिनसाठी द्यायचं आहे. तसं छान टेस्टी पराठे बनवलेले आहेत. आता यावरती घालायचं थोडंसं बटर. असं बटर घालायचं. असं बटर घालून घेतलं का मग ते स्कूलमध्ये मुलांना आवडीने मुलं खातात. तर आता गॅस बंद केलं. तसं छानपैकी टेस्टी झालेलं आहे पराठा. तर गाईस, आता मी इथे हिरवी चटणी बनवून घेतलेली आहे पराठ्याबरोबर खाण्यासाठी. तर दही, हिरवी चटणी किंवा टोमॅटो सॉस घेऊ शकता. तर मी हिरवी चटणी आणि टोमॅटो सॉस घेणार आहे पराठ्याबरोबर खाण्यासाठी. तर गाईस, ही रेसिपी कशी वाटली आलू चीज पराठ्याची? कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.